गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर यांच्यावर टिप्पणी केल्याच्या निषेधार्थ नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवे यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साखरे नाका परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे निदर्शने करण्यात आली भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करून नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठी यांना निवेदन सादर केले एवढी माजी मंत्री आमदार के केसी पाडवी आमदार शिरीष नाईक कार्याध्यक्ष दिलीप नाईक मालती वडवी टी आर खान रऊ शहा राजेंद्र पाटील देवाबाबू चौधरी एजाज बागवान खंडेराव पवार अप्पाग अरुण रामराजे रसिकण्णा पेंढारकर इक्बाल खटिक मेहमूद खटिक आदी उपस्थित होते आज आंबेडकरांना मारणारे मोठा वर्ग आहे ते सर्व एकत्र झालो आणि अमित शाह देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहेत राज्यसभेत जे भाषण केले ते वाक्य वापर ये चुके, देश है, है, ते मला वाटतं ते देशविरोधात आहे संविधान विरोधक आहे निश्चितपणे आम्ही त्यांचा निषेध करतो अमित शहाला हे सांगू इच्छितो आंबेडकरांचं नाव घेणं हे फक्त आमचं फॅशन नाही आहे आमचं फॅशन आहे निश्चितपणे आंबेडकरांवर जे वक्तव्य केलं आहे गृहमंत्रीने त्याबद्दल त्यांनी माफी मागावं आणि राजीनामा द्यावा हे आमचे त्याव, एक स्पष्टच आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला राज्यघटना बनवायला बसले होते राज्यघटना बनवत नसता आर एस एसची जी भूमिका होती तीच भूमिका आज भाजपने घेतलेली आणि भाजपला शंभर वर्ष आर एस एसला झाली की या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचं आहे की बहुना त्यांना राज्यघटना संपवायची आहे फक्त ते चारशे पार झाले नाही म्हणून आत्ता त्यांच्यावर दडपण आहे म्हणून ते फक्त भूमिका आता सांगत आहे की राज्यघटना आणि अमित शहाच्या मनामध्ये जे होतं ते बोलून गेले आणि निश्चितपणे भाजपच्या मनामध्ये जे आहे तेच ते बोलले आणि भाजपच्या डोक्यामध्ये आर एस ते किले जे आहेत ते गेले कायम आहे निश्चितपणे भाजप ह्या देशाला संपवणारा पक्ष आहे या हा देश बांधण्यासाठी नेहरूंनी राज्यघट्ट बनवायला बाबासाहेब आंबेडकरांना चेअरमनपदी ठेवलं किंबवना सगळे स्वातंत्र्य लण्यामधले सगळे नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त शिकलेला माणूस कोण असेल तर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जगाचं राज्यघटनेचा अभ्यास करून जी राज्यघटना बनवायला घेतली ती राज्यघटना यांना कोणाला मनुस्प्रती पाहिजे आणि मनुस्मृती ही यांना या देशात आणायची आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत वक्तव्य केलं ते बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य म्हणजे आपल्या या देशातले सगळ्या जनतेचं अपमान आहे बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे त्या दैवताचं जर हातून जे काय राज्यघटना तयार झाली ती राज्यघटना संपवणं हाच फक्त त्यांचा उद्देश आहे